नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस MPSC ची जाहिरात नुकतीच आलेली आहे. तीन वेगवेगळ्या संवर्गासाठी दोनशे चौऱ्याहत्तर जागेंची ऍड आलेली आहे. आता मुख्य प्रश्न हा आहे की या दोन हजार चोवीस मध्ये शेवटची संधी आहे एमसीक्यू पॅटर्न मधनं असणाऱ्या एक्झामसाठी. शेवटची संधी आहे काही विद्यार्थ्यांसाठी, एज बार होणारे काही विद्यार्थी. सो विद्यार्थ्यांना अपेक्षित होतं की मोठी पदसंख्या ह्या जाहिरातीमध्ये यायला पाहिजे होती, पण जाहिरात कमी पदसंख्येची आलेली आहे. मग या पदसंख्येमध्ये वाढ होणार का, संवर्गामध्ये वाढ होणार का, या संदर्भातले प्रश्न समोर येत आहे. आणि यामध्ये वाढ खरंच होणार की नाही या संदर्भात विथ प्रूफ मी तुम्हाला तीन मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे ऑक्टोबर दोन हजार बावीसचा जी आर काय सांगतो. दुसरा मुद्दा, हा जी आर आल्यानंतर दोन हजार बावीसची आणि दोन हजार तेवीसच्या ऍड मध्ये संवर्ग, पद आणि पदसंख्यामध्ये बदल झालेत का. आणि जर तिसरा मुद्दा आहे, जर तो जी आर लागू करूनही पदसंख्येत बदल होत असतील, वाढ होत असेल तर दोन हजार चोवीस मध्ये काय बदल होऊ शकतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. जाऊया या व्हिडिओकडे. पहिलं तर ऍड आली आहे दोन हजार चोवीस ला दोनशे चौऱ्याहत्तर जागांसाठीची ऍड आहे. रविवार म्हणजेच अठ्ठावीस एप्रिलला ही एक्झाम होणार आहे. यामध्ये तीन वेगवेगळे संवर्ग दिले आहेत, त्या तीन वेगवेगळ्या संवर्गाच्या आधारे ही जागा दोनशे चौऱ्याहत्तर येथे घोषित केलेली आहे. मग आता जाहिरात काढण्याची घाई का केली आहे हा मुद्दा पण बऱ्याच जणांनी विचारला, त्याचं उत्तर मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दिला होता, तो व्हिडिओ व्यवस्थित एकदा बघून घ्या. एकतीस डिसेंबरच्या आत जर ही जाहिरात दिली असती तर प्रत्येक विद्यार्थ्याला दोन वर्ष अजून शिथिल करण्यात आली होती आणि त्या विद्यार्थ्यांना ही संधी होती, म्हणून सरकारने, आयोगाने ही ऍड लवकर दिलेली आहे. असं सगळीकडे सगळ्या सोशल मीडियाला तुम्ही आम्ही ऐकत आहोत, चांगली बातमी आहे. मग आता प्रश्न हा पडतो की जागा अजूनही शिल्लक होत्या. महाराष्ट्र कृषी विभागाच्या जागा बघा, मंजूर पदे, भरलेली पदे, रिक्त पदे, सहाशे एक जागा रिक्त असताना सुद्धा कृषी विभागाची जाहिरात का नाही काढली? मग अजून त्याच्यावरती चर्चा करून असे विद्यार्थ्यांचा मतमतांतर आहे किंवा सोशल मीडियाला म्हणतात की ह्या जागा रिक्त आहेत, त्या जागांची ऍड येणार आहे, ह्या जागा वाढू शकतात, पदसंख्या वाढू शकते, पदे वाढू शकतात, संवर्ग वाढू शकतो. मग बघूया आपण पुढे हा जी आर काय सांगतो. वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस चा जी आर जर आपण बघितला, त्याच्याशी निगडीत तीन जी आर पाठीमागचे आहे, पण हा लेटेस्ट जी आर मागच्या वर्षातला हा काय सांगतो, यामध्ये प्रमुख मुद्दे बघा. हा जी आर चा विषय काय, आयोगाला आयोगाला प्रत्येक डिपार्टमेंटने जे पदांचं मागणी पत्र पाठवायचं ते विना विलंब पाठवावं या संदर्भातली आयोगाची एस ओ पी आहे. मग यात काय सांगितलं त्यांनी, हा जी आर आला वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस आहे. यामध्ये काय सांगितलंय तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील सरळ सेवेची रिक्त पदे वेळेवर भरण्याच्या अनुषंगाने पदांची मागणी पत्र आयोगाकडे पाठवण्याची सूचना याद्वारे केली आहे. ती काय केली आहे की वेळेतच पाठवायला हवी, या संदर्भातली ही एक एस ओ पी कार्यपद्धती MPSC ने बनवली आहे. दोन प्रमुख एक्झाम आहे ज्या की दोन हजार बावीस पासून त्यामध्ये बदल झाला आहे. कोणत्या एक्झाम आहे? एक आहे नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, जिला आपण गॅझेटेड म्हणतो, आणि दुसरी आहे महाराष्ट्र अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, गट अ गट ब राजपत्रित, गट ब गट क अ राजपत्रित अशा या संख्या यांची पूर्वपरीक्षा एकत्र होते, मात्र मेन्सचा रिझल्ट वेगळा लागतो. लक्षात घ्या, पूर्वपरीक्षा सगळे एकत्र देतात, फॉर्म भरताना एकत्र भरतात आणि फॉर्म भरत असतानाच तुम्हाला काय द्यायचे ऑप्शन किंवा तुम्हाला द्यायचे प्रेफरन्सेस पण द्यायचे. मग पूर्वपरीक्षेचा जो रिझल्ट लागतो तो प्रत्येक विभागाच्या प्रत्येक संवर्गाच्या अगेन्स्ट लागत असतो, त्यानुसार मुख्य परीक्षा सगळ्यांची वेगवेगळी असते. मग आयोगाचं म्हणणं असं आहे, पूर्वपरीक्षेच्या वेळेसच आम्हाला प्रॉपर मागणी पत्र आलं तर प्रॉपर आम्ही रिझल्ट लावू शकतो आणि एक कट ऑफ पद्धती लावून मेन्सला विद्यार्थ्यांना आम्ही अलाउ करू शकतो. पण जर मागणी पत्र उशिरा होत गेलं तर आम्हाला आमच्या कार्यपद्धतीमध्ये बरेचसे अडथळे येतात आणि मग रिझल्ट वेळेवर लागत नाही किंवा पुढच्या प्रोसेस वेळेवर होत नाही. मग एमपीएससी यामध्ये काय सांगितलंय पुढे, हा एक महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलाय. या जी आरच्या अनुषंगाने म्हणजे जो बदल करण्यात आला आहे त्यानुसार प्रत्येक विभागाकडून पदभरतीची परिपूर्ण मागणी पत्रे विहित कालावधीत एमपीएससी कडे येणं अपेक्षित आहे. का? कारण स्वतंत्र गुणांची स्वतंत्र सीमारेषा पूर्व परीक्षेला आखली जाते, त्यानुसार मुख्य परीक्षेला मुलं जातात. मी जसं मगाशी म्हटलं तेच त्यांनी रिपीट केलंय. यातला हा महत्वाचा मुद्दा त्यांनी इथे सांगितला आहे. पूर्व परीक्षेकरता पदांची जाहिरात विज्ञापित करताना म्हणजे देतानाच संबंधित सर्व विभागाकडून परिपूर्ण मागणी पत्र प्राप्त होणे आवश्यक आहे. जर तसं झालं नाही, आम्ही ऍड देण्यापर्यंत तुम्ही जर मागणी पत्र आम्हाला दिलं नाही तर त्यांचं म्हणणं आहे की त्या संवर्गाचा त्या पदाचा समावेश झाला नाही तर संबंधित संवर्गाचा पदावर समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही आणि मग पुढील वर्षाच्या जाहिरातीपर्यंत ते जी व्हॅकन्सी आहे ती ऍज it is continue करण्यात येईल असं ह्या जी आर मधून सांगितलेलं आहे. मग हा जी आर खरंच त्यांनी लागू केला का बघूया. ह्या जी आरच्या अनुषंगाने दोन जाहिराती मी तुम्हाला दाखवतो. एक म्हणजे दोन हजार बावीस ची जाहिरात तुमच्या समोर, दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे. एक चार्ट द्वारे त्याचा अनालिसिस केलेलं आहे. अनालिसिस नीट बघा आणि यातून तुम्हाला नक्की मला काय सांगायचंय तुम्हाला अंदाज बांधता येईल. बघा इथे जाहिरात दिलेली आहे. जाहिरात आहे दोन हजार बावीस स्टेट सर्व्हिस, बावीस ला सेपरेट सेपरेट जाहिरात येत होत्या, तेवीस पासून आणि चोवीस, तेवीस पासून पुढे त्या एकत्र झाल्या आहे. बावीस ला स्टेट सर्व्हिस म्हणजे राज्यसेवेची सेपरेट ऍड आली अकरा मेला. संवर्ग आठ होते, आता त्यामध्ये आठ वेगवेगळे संवर्ग होते, त्यामध्ये एकसष्ट एकशे एकसष्ट पदसंख्या होती. एक जून लास्ट लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची आणि एक्झाम झाली एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस ला. आता ती अपडेट झाली बघा, त्यामध्ये अपडेट झाली एकतीस ऑक्टोबरला ऍज it is तेवीस. म्हणजे इथे बघा आता इथे संवर्ग म्हणत नाही मी, याला याला काय म्हणणार, ह्या ऍड साठी काय म्हणूया, इथे पदे म्हणूया. जे की जे वेगवेगळे जे पद आहेत राज्यसेवेमध्ये पस्तीस वेगवेगळे पद आहेत, deputy collector, D Y S P, S C S T, तहसीलदार, नायब तहसीलदार, शिक्षण अधिकारी, उप असे पस्तीस पद आहेत. मग त्यापैकी आता पस्तीस म्हणजे रिसेंटली दोन वाढले म्हणून मी पस्तीस बोलतो, हे पण लक्षात घ्या. यावेळेस पस्तीस नव्हते तेहतीस होते, पण आता दोन वाढलेली आहे. मग आठ मध्ये हे पद वाढली, तेवीस पद झाली आहे, म्हणजे डेप्युटी कलेक्टर डीवायएसपी ची पदं वाढली इथे आणि मग पदसंख्या सुद्धा वाढली, एकशे एकसष्ट मध्ये चारशे बासष्ट ऍड होऊन सहाशे तेवीस पदसंख्या झाली.
आणि ही अपडेट जी आहे ना ही मुख्य परीक्षेला अपडेट दिलेली आहे. म्हणजे एकवीस ऑगस्टला पूर्व परीक्षा झाली होती, हे परिपत्रक एकतीस ऑक्टोबरला आलं आणि मग हे अपडेट आली, पदांची संख्या वाढवण्यात आली होती आणि मग जाहिरात जेव्हा आली त्यानुसार एक्झाम झाली होती. आता ही अपडेट आली टेक्नॉलॉजी टेक्निकलची सेपरेट एक्झाम झाली होती दोन हजार बावीस ला, तीस सप्टेंबरला ऍड आली, तीन संवर्ग होते, पदसंख्या तीनशे अठ्याहत्तर, तेवीस ऑक्टोबर लास्ट डेट, सतरा डिसेंबरला जाहिरात झाली. आता हा जो भाग आहे हा जी आरच्या अगोदरचा भाग आहे. आता इथे जी आर आलेला आहे, जी आर आलाय बावीस ऑक्टोबरला, बरोबर, ऑक्टोबर दोन हजार बावीस ला हा जी आर आलाय आणि ह्या जी आर नुसार ह्या जाहिरातीमध्ये काय बदल झाले बघूया आपण. मग तेवीस गॅझेटेड कंबाईन एक्झाम आली आहे, चोवीस फेबला ऍड आली, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ची ऍड आहे आणि हा जी आर ऑक्टोबर दोन हजार बावीस चा आहे. संवर्ग पाचच होते, त्यानंतर पदसंख्या सहाशे त्र्याहत्तर होती, फॉर्म भरण्याची लास्ट डेट बावीस मार्च होती आणि एक्झाम झाली चार जूनला. एक्झाम मध्ये काहीच बदल नाही आहे, संवर्गामध्ये काहीच बदल नाही आहे. जे अपडेट झालं त्यात काय बदल झाला, अपडेट कधी आलाय, तेवीस ऑगस्टला आले. ऑलरेडी प्रिलिम एक्झाम झाली होती आणि मग अपडेट आलेल्या गोष्टी ऍड केल्या, म्हणजे ह्या जी आर ला त्यांनी कितपत मान्य केलं बघूया इथे. मग तेवीस ऑगस्टला ही अपडेट आली, जागेमध्ये म्हणजे पदसंख्येमध्ये वाढ झाली, एक हजार एकोणनव्वद झाली, जवळपास दुपटीच्या जवळपास गेलेली आहे. आणि मुख्य परीक्षेच्या ऍड मध्ये ही जागा, ह्या जागा ऍड करून त्यांनी ऍड काढली मुख्य परीक्षेची. आता हा जी आर इथे लागू कसा झाला, कशा पद्धतीने झाला, थोडक्यात पुढे बघूया आपण. आता बघा ही जी ऍड आहे दोन हजार तेवीस ची, ही सहाशे त्र्याहत्तर पदासाठीची आणि चार जूनला झालेली एक्झाम आहे. त्यामध्ये संवर्ग किती होते, पाच वेगवेगळे संवर्ग होते. बघा पाच वेगळ्या संवर्गाच्या अनुषंगाने ह्या जागा होत्या त्यांच्या, टोटल सहाशे त्र्याहत्तर. ही जाहिरात आली कधी आहे, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला, म्हणजे ऑक्टोबर बावीसच्या नंतर जी आर नंतर ही जाहिरात आलेली आहे. आणि जाहिरात आल्यानंतर शुद्धीपत्रक आलंय, शुद्धीपत्रक आलंय तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला, जून मध्ये पूर्वपरीक्षा झाल्यानंतर शुद्धीपत्रक आलंय आणि ह्या शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी जागा वाढवून किती केल्या, एक हजार अठ्ठ्याण्णव केलेल्या आहे. आणि प्रत्येक जागा जर आपण बघितलं तर कशी वाढ झाली त्यांच्यामध्ये, तर या पद्धतीने वाढ झाली. बघा दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन, आता इथे जर बघितलं ह्या जागा वाढल्यात म्हणजे तुम्हाला मला सांगायचंय दोन हजार तेवीसचा जी आर यांनी काय मान्य केला की नाही, मग हा मान्य केला का, येस मान्य केला, पण यांनी इथे महत्वाचं एक नोटिफिकेशन यात टाकलंय. काय टाकलंय, कारण त्या ऍड मध्ये म्हणजे दोन हजार तेवीसच्या ऍड मध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं. काय मेन्शन केलं होतं इथे लक्षात घ्या तुम्ही, काय त्यांनी मेन्शन केलं होतं काय, तर जाहिरात तसेच दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीसच्या शुद्धीपत्रकाद्वारे शासनाच्या मागणीनुसार भरावाच्या एकूण सहाशे एक्क्याऐंशी पदांचा समावेश करण्यात आला आहे. जाहिरातीमध्ये अंतर्भूत पदांकरिता, हा एक महत्वाचा मुद्दा आहे, शासनाकडून सुधारित अतिरिक्त, काय म्हटलंय, सुधारित अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त झाल्यास पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागांच्या सूचनेनुसार बदल वाढ होण्याची शक्यता आहे, असे जाहिरातीमध्ये स्पष्ट करण्यात आले होते.
म्हणजे जाहिरातीमध्ये त्यांनी टाकलेलं होतं. जरी जी आर सांगतो आम्ही वाढवणार नाही, आम्ही विचार करणार नाही, पण जाहिरातीमध्ये मात्र त्यांनी टाकलेलं होतं, म्हणून या जागा ज्या आहेत त्या सहाशे एक्क्याऐंशी वरनं एक हजार अठ्ठ्याण्णव पर्यंत गेलेल्या आहे. म्हणजेच यामध्ये काय काय वाढ झाली आहे थोडक्यात बघा, काय वाढलं यामध्ये इथे तुमच्या लक्षात येईल. आता हे जसं मी तुम्हाला इथे सांगितलं, ही माहिती त्यांनी इथे दिली आहे, तशी दोन हजार चोवीस मध्ये दिली आहे का? यस, दिली आहे. बघा, हा दोन हजार चोवीस चं मागणी पत्र, दोन हजार चोवीस ची ऍड आहे. ह्या ऍड मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल काय, पदसंख्या व आरक्षण संदर्भात सर्वसाधारण तरतुदी त्यांनी दिलेल्या आहे आणि त्यात सेम त्यांनी मेन्शन केलेलं आहे. भरावयाच्या उपरोक्त संवर्गाच्या पदांच्या, संवर्गाच्या आणि पदाच्या सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील शासनाच्या मागणी पत्रानुसार आहे. तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. पहिलीच ओळ वाचून समजतं आपल्याला की शक्यता आहे, म्हणजे जागा वाढू शकतात. दुसरं काय मुद्दा, पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास त्याचा समावेश मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये करण्यात येईल. म्हणजे तेवीसला जसे बदल त्यांनी केलेले आहेत तेच बदल ते चोवीसच्या ऍड मध्ये पण करणं अपेक्षित करतील असं त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. चोवीसच्या ऍड मध्ये मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. याबाबतची घोषणा सूचना वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांनी परत सांगितलंय, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त होणारी सर्व पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. म्हणजे जो निकाल लागणार आहे पूर्व परीक्षेचा, त्या निकालापर्यंत जरी मागणी पत्र आलं तरी सुद्धा जागेत वाढ होऊ शकते. हे तीन मुद्दे इथे समोर येतात. फॉर्म भरण्याची डेट आहे, फॉर्म भरण्याची डेट पंचवीस जानेवारी पर्यंत पदसंख्या वाढू शकतात, संवर्ग वाढू शकतात. त्यानंतर पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षेचा निकाल लागेपर्यंत जर मागणी पत्र आलं तरी पण जागा वाढू शकतात आणि मुख्य परीक्षेचा फॉर्म भरेपर्यंत जरी मागणी पत्र आलं तरी सुद्धा जागा वाढू शकतात. हे तिन्ही मुद्दे तुम्ही ते लक्षात घ्या. त्या अनुषंगाने तुम्हाला फॉर्म भरताना त्यांनी सांगितलंय, फॉर्म भरताना जागा जरी शून्य असेल तुमच्या आरक्षणासाठी तरी तिथूनच जागा भरा, तिथूनच फॉर्म भरा असं त्यांचं इथं म्हणणं खालच्या वेळी दिलेलं आहे. आता इथे बदल दोन हजार तेवीस मध्ये काय झालं बघा, दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे, सहाशे त्र्याहत्तर पदांची चार जूनला एक्झाम झाली, हे त्यांची पदसंख्या होती आणि नंतर पदे वाढली का? येस, पदे वाढली. बघा, संवर्ग मात्र तीच आहे, संवर्ग तीच आहे, पद वाढली दोनशे पंच्याण्णव चे तीनशे तीन, एकशे तीस चे चारशे पंच्याण्णव, पंधराशे पंधरा, एकोणचाळीसशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याण्णव दोनशे दोन अशा पदसंख्या त्या त्या संवर्गानुसार वाढलेल्या आहेत. आता वाढत असताना त्यामध्ये पद पदे वाढलीत का? पदे ही पदे म्हणतो आणि यांना मी पदसंख्या म्हणतो. काय म्हणतो यांना? पदसंख्या म्हणतो. संख्या तर वाढली, मग पदे पण वाढली का? येस. आता इथे राज्यसेवेचा विचार केला तर यामध्ये राज्यसेवेच्या विचारामध्ये इथे पहिले तेहतीस संवर्ग होते, मग त्यामध्ये पहिले पहिले चौदाच होते, अजून दोन ऍड झाले, असे सोळा संवर्गासाठी सोळा पदांसाठी सोळा पदांसाठी जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. त्याचनुसार स्थापत्य अभियांत्रिकीला तीनच फक्त वेगवेगळ्या प्रकारची पदं होती, त्यामध्ये डब्ल्यू आर पीडब्ल्यू डी नव्हतं ते पण ऍड झालंय. आणि त्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत किंवा त्या पदांच्या अंतर्गत जे अधिकारी होते किंवा जे वेगवेगळे अजून पदं होती ती पण अशी तीन वाढली, अशी टोटल सहा पदं झाली. तीन होती सहा झाली, इथे एक होती एकच झाली, एक होती एकच राहिली, इथे एक होती एक वाढली दोन झाली, म्हणजेच पदे पण वाढली, संवर्ग मात्र वाढलेला नाहीये, पदे मात्र वाढलेली, पदसंख्या सुद्धा वाढलेली आहे. सो त्यात अजून एक मुद्दा मी इथे ऍड केला, जसं मी आता सांगितलं संवर्ग सुद्धा वाढण्याचे चान्सेस आहेत. जरी जी आर जसं सांगतोय तेवीस मध्ये त्यांनी सांगितलंय, ऍड मध्ये आम्ही जसं मेन्शन केलं त्यानुसार आम्ही ते शासनाच्या सूचनेप्रमाणे वाढवू शकतो असं त्यांनी सांगितलंय. जरी जी आर आला तरी म्हणजे याचा अर्थ असा होतो की दोन हजार ही चोवीस ची जी जाहिरात आहे यामध्ये काय काय वाढू शकतो बघा. यांची जी जाहिरात आहे दोनशे चौऱ्याहत्तर पदांची आहे, यामध्ये अजून संख्या वाढू शकतात. जरी तीन संवर्ग इथे दिलेले असतील कदाचित संवर्गामध्ये पण ऍडिशन होऊ शकते. पदे जर दिली असतील पदे तर पदे सुद्धा वाढू शकतात, पदसंख्या सुद्धा वाढू शकतात. जसं की राज्यसेवेची पदे फक्त पदे बाराच आहेत, त्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार, शिक्षक हे पद नाही आहेत, हे पद सुद्धा वाढू शकतात. पीडब्ल्यूडी डब्ल्यूआरडीच्या जागाच नाही आहेत, त्या सुद्धा वाढू शकतात, शक्यता आहे. कशाच्या आधारे बोलतो तुम्हाला मी, जी आर पण सांगितला, जी आर नुसार लागू झालेले नियम दोन हजार तेवीसच्या ऍड मध्ये पण सांगितले आणि दोन हजार चोवीसच्या ऍड मध्ये सुद्धा ते मेन्शन केलेलं आहे. त्या मेन्शन केल्याच्या आधारे मी तुम्हाला सांगू शकतो इथे वाढ होऊ शकते. काय काय वाढ होऊ शकते दोन हजार चोवीस मध्ये जर तीन टप्प्यात तुम्ही विचार केला म्हणजेच काय, पंचवीस जानेवारीच्या आत सुद्धा तुम्हाला ही जाहिरात, आता त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो पाच जानेवारीपासून फॉर्म भरायचे, पाच जानेवारी पर्यंतही जर मागणी पत्र आलं तर जागा वाढू शकतात. दुसरं पूर्व परीक्षेचा पूर्व परीक्षेचा काय निकाल लागेपर्यंत जरी मागणी पत्र आलं ते सुद्धा ऍड होऊ शकतं. आणि दुसरं म्हणजे मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्यापर्यंत जरी मागणी पत्र आलं तर जागा वाढू शकतात. याच्यानंतर मात्र जागा वाढत नाहीत. म्हणजेच संवर्ग वाढू शकता, पदे वाढू शकता, पदसंख्या वाढू शकता, पूर्व परीक्षेच्या वेळेस वाढू शकता किंवा मुख्य परीक्षेच्या वेळेस सुद्धा वाढू शकता. विथ प्रूफ मी तुम्हाला सांगितलं, उगाच बोलत नाही. दोन हजार तेवीस ची जाहिरात तुम्हाला मी तुमच्या समोर दाखवली आहे. दोन हजार तेवीसच्या अगोदरचा जी आर पण तुम्हाला दाखवला आहे, दोन हजार बावीस ची जाहिरात पण दाखवली आहे. सो या अनुषंगाने तुम्हाला सांगायचं आहे की काळजी करू नका, जाहिरातीमध्ये जर पद पदसंख्या आणि संवर्ग वाढण्याची दाट शक्यता आहे. ही जाहिरात लवकर का काढली, घाई का केली, कारण त्या मुलांना जो जी आर होता एकतीस डिसेंबर पर्यंतचा, ज्या जी आर नुसार त्यांना दोन वर्ष शिथिल किंवा त्यांना ते वयोमर्यादा वाढून मिळायला पाहिजे होती, म्हणून ही जाहिरात लवकर आली. तसं अपेक्षित कंबाईनची पण होती, पण कंबाईनची नाही काढली. हा तर प्रश्न चिन्हच आहे, मग कंबाईनची का नाही काढली, कं-, त्या मुलांना कंबाईन द्यायची नव्हती का, कंबाईन सुद्धा काढायला पाहिजे होती. मग इथे परत डाऊट येतो की मग नेमकं कशासाठी जाहिरात लवकर काढलेली आहे, जाहिरात काढली तर पदसंख्या कमी का काढलेली आहे, पद अजून व्याकरण डासन सुद्धा कमी का काढली आहे. सो ह्या सगळ्या विषयांचा उहापोह करून समोर असं येतं की जागा नक्की वाढू शकतात, शक्यता आहे. एखाद दोन गोष्टी मागे पुढे होतील पण जागा वाढतील. सो काळजी करू नका, अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. आणि ह्या प्रोसेसमध्ये इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला विशेष डिस्काउंटमध्ये ही बॅच आम्ही ऑफर करतोय. पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये परत वीस टक्के तुम्ही ऑफ घेऊ शकता. वीस टक्के न्यू इयरची ही तुम्हाला डिस्काउंट रेट लागू आहे. अठरा महिन्याची व्हॅलिडिटी. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. ही संधी तुम्हाला परत परत नाही, रिस्क घेऊ नका. तुमचे कॉम्पिटिटर ऑलरेडी अभ्यासाला लागलेले आहे, तुमच्या पुढे चालले आहेत. तुम्हाला मात्र आता दोन हजार चोवीस साठी प्रॉपर तयारी करायची आहे. मी स्वतः या बॅचला मेंटोरिंग करतोय, पूर्ण टीम तुमच्याबरोबर असणार आहे. सो डेफिनेटली आम्ही तुम्हाला प्रॉपर आणि योग्य मार्गदर्शन करणारच आहोत. तुर्तास मी थांबणार. जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे काही अजून प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. अजून काही शंका असेल तर नंबर खाली फिरत आहे, त्या नंबरला कॉल करा, आमचे प्रतिनिधी तुम्हाला नक्की उत्तर देतील. तुर्तास मी थांबतो. सब चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. धन्यवाद.